नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत अवघ्या महाराष्ट्राच्या आवडत्या विषयाची. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होईल का? मधून मधून हा प्रश्न चर्चेला येतो. गेले 1.5 महिना हा प्रश्न सातत्याने चर्चेला येतोय आणि दोन्ही बाजूनी या प्रश्नाला सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. यापूर्वी असा सकारात्मक प्रतिसाद मिळाला नव्हता असं वारंवार सांगितलं जात आहे. याचा अर्थ असा आहे की दोन्ही भाऊ उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या युतीबाबत पॉझिटिव्ह आहेत आणि यावेळेला पहिल्यांदाच शिवसेना फुटल्यानंतर, राज ठाकरे वेगळे झाल्यानंतर पहिल्यांदाच दोन्ही भाऊ युती करतील अशी शक्यता आहे असं सांगितलं जातं. मी आज सकाळी एका शिवसेना नेत्याला फोन केला जो उद्धव ठाकरेंच्या जवळ आहे आणि एका मनसे नेत्याला फोन केला आणि त्या दोघांना विचारलं की खरी परिस्थिती काय आहे जरा आम्हाला सांगा, किती दिवस तुम्ही टोलवणार, काहीतरी लोकांना कळलं पाहिजे की युती होते आहे नाही होते आहे, चर्चा होणार आहे, एक भाऊ दुसऱ्याला फोन करणार आहे, दुसरा भाऊ त्या फोनला प्रतिसाद देणार आहे, काय नेमकं आहे ते मला सांगा. मनसेचा नेता असं म्हणाला, ही युती व्हावी अशी आमची इच्छा आहे. मी म्हटलं आमची म्हणजे कुणाची, तुमची इच्छा आहे का? हो म्हणाला, आमची सगळ्यांची इच्छा आहे, मनसैनिकांची सुद्धा इच्छा आहे असं त्यांनी सांगितलं. म्हटलं राज ठाकरेंची इच्छा आहे का? आता राज ठाकरेंची इच्छा आहे की नाही हे राज ठाकरे सांगू शकतात, हा नेता काही सांगू शकत नाही. तोच प्रकार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबाबत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा नेता म्हणाला युती झाली तर आम्हाला बरं पडेल, सध्याच्या परिस्थितीमध्ये ही युती आम्ही म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे दोघांनाही फायद्याची पडेल. म्हटलं हे सगळं बरोबर आहे, दोघांची युती झाली तर एक वातावरण तयार होईल, किती मतं मिळतील हा पुढचा मुद्दा, पण एक वातावरण तयार होईल, त्यामुळे जोर येईल दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये वगैरे वगैरे, मला मान्य आहे. पण तुमचं काय मत आहे, युती होईल की नाही? या प्रश्नाचं उत्तर काय त्यांनी मला दिलं नाही. हे काय मी सांगू शकत नाही, हे केवळ उद्धव ठाकरेच सांगू शकतात असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि हे बरोबर आहे. दोन्ही पक्ष असे आहेत की जिथे नेता म्हणतो त्याप्रमाणे कार्यकर्ते वागतात. हे काही काँग्रेस पक्ष नाही आहे की एक माणूस एक बोलतो, दुसरा माणूस दुसरा बोलतो. हाय कमांड नावाची एक गोष्ट आहे, त्यानंतर वर्किंग कमिटी नावाची एक गोष्ट आहे, चर्चा होत राहतात वगैरे वगैरे. इथे फक्त दोनच माणसं निर्णय घेणार आहेत, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे.
उद्धव ठाकरे राज ठाकरेंना फोन करतात की नाही, राज ठाकरे त्याला प्रतिसाद देतात की नाही, यावर सगळ्या गोष्टी अवलंबून राहणार आहेत. एक गोष्ट मात्र मी तुम्हाला आज सांगतो, स्पष्टपणे सांगतो, यापूर्वी कधीही नव्हे, कधीही झालेलं नाही, यापूर्वी कधी घडलेलं नाही, अशा गोष्टी आता घडू लागलेल्या आहेत. दोघं नुसते एकमेकाला डोळा मारतायत अशातला प्रकार नाही, दोघांचे अनुयायी एकमेकाला आता प्रतिसाद द्यायला लागलेले आहेत. तुम्ही जर संजय राऊत यांची आज सकाळची भाषा ऐकलीत तर आमचे आदित्य ठाकरे जसे गोड आहेत तसेच अमित ठाकरे सुद्धा गोड आहेत, ते गोड बोलतात वगैरे वगैरे, मी त्यांचा काका आहे. राज ठाकरे यांचं घर हे कॉफी हाऊस नाही आहे, हे घर आहे, हे लक्षात घ्या वगैरे वगैरे संजय राऊत बोलायला लागले आहेत. त्यांची भाषा मवाळ झालेली आहे. तिथे संदीप देशपांडे राज ठाकरेंचे उजवे हात जे मानले जातात ते संजय राऊत यांचं पुस्तक वाचतायत तुरुंगातल्या अनुभवांचं, त्याचा फोटो फेसबुकवर टाकतायत आणि मग त्याची चर्चा होते. संदीप देशपांडे संजय राऊत यांचं पुस्तक वाचतायत. कालपर्यंत जे एकमेकाला शिव्या देत होते ते आता शांत झालेले दिसत आहेत. कमिट कोणीच होत नाही आणि कोणालाही होता येणार नाही, हे लक्षात घ्या. दोन्ही पक्षाच्या नेत्यांना या संदर्भात काहीही बोलता येणार नाही. अमित ठाकरे जे बोलले तेच सत्य आहे. दोन्ही भावांकडे एकमेकाचे फोन नंबर आहे, त्यांना वाटलं तर ते एकमेकाला फोन करतील, साधी गोष्ट आहे. दोघांची इच्छा असेल तर युती होऊ शकते, हे सत्य आहे. पण काय काय झालंय आपण बघूया. आणि युती व्हावी असं शिवसैनिकांना वाटत असलं, बहुसंख्य मराठी माणसांना वाटत असलं तरी ती होण्यामध्ये काही अडथळे आहेत का, कोण त्यामध्ये पाय घालतंय का, याचाही आपण जरा विचार करूया. मित्र हो, युतीची चर्चा पूर्वी झालेली आहे. काही अतिउत्साही शिवसैनिकांनी बॅनर्सही लावलेले आहेत, राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला पाहिजे, ही बाळासाहेबांची इच्छा आहे वगैरे वगैरे. बाळासाहेबांच्या आयुष्यात म्हणजे बाळासाहेब असताना काही राज ठाकरे शिवसेनेत परत आले नाहीत, हे लक्षात घ्या. बाळासाहेबांचं राज ठाकरेंवर नितांत प्रेम होतं, याविषयी काही शंका नाही. ते दुखावले होते राज ठाकरे शिवसेना सोडून गेल्यामुळे. पण राज ठाकरे यांचाही नाईलाज झाला. राज ठाकरेंनी अत्यंत कडवट भाषेमध्ये उद्धव ठाकरेंवर टीका केली होती. विठ्ठलाभोवती बडव्यांचा गराडा पडलाय असं ते म्हणाले होते. पण आता यावर्षी 19 एप्रिलला राज ठाकरेंनी महेश मांजरेकर यांना एक मुलाखत दिली आणि त्यामध्ये या युतीचं सुतोवाच केलं. ते असं म्हणाले, आम्ही दोन भाऊ जे आहेत त्यांचं म्हणणं, त्यांचा अहंकार काही महाराष्ट्राच्या हितापेक्षा मोठा नाही आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी आम्ही दोघं भाऊ अहंकार बाजूला ठेवू शकतो, याचं सुतोवाच राज ठाकरेंनी या मुलाखतीत केलं. त्यानंतर सगळ्या गोष्टींना सुरुवात झाली. एकदम उद्धव ठाकरे काही राज ठाकरेंना प्रतिसाद द्यायला गेले नाहीत. उद्धव ठाकरे असं म्हणाले, युती होऊ शकते पण आमच्या काही अटी आहेत, शर्ती आहेत. पहिली गोष्ट म्हणजे राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांचं जे गुफ्तगू चाललेलं आहे ते बंद करायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे गद्दारांबरोबरचं चहापान बंद करायला पाहिजे, म्हणजे शिंदे वगैरे मंडळींबरोबरच, आणि थेट चर्चा करायला पाहिजे. या उद्धव ठाकरेंच्या अटी होत्या. राज ठाकरेंनी त्याला कधीही थेट प्रतिसाद दिलेला नाही आणि नाही म्हटलेलं नाही. लक्षात घ्या, प्रकरण पेंडिंग आहे. आम्हाला वधू पसंत आहे, आम्हाला वर पसंत आहे, असं दोन्ही बाजू स्पष्टपणे बोलत नाहीये. बघूया, करूया, विचार चाललाय, हे सगळं चाललेलं आहे. लग्न रेंगाळलेलं आहे, हे लक्षात घ्या. मुद्दा असा आहे की हे दोन भाऊ एकत्र येऊ शकतात का? मी तुम्हाला सांगतो, ही शिवसैनिकांची इच्छा आहे. मुद्दा एवढाच आहे, एकत्र येऊ शकतात हे दोन भाऊ, पण त्यासाठी अहंकार बाजूला ठेवावे लागतील. ते ते ठेवणार आहेत का, हा माझ्यापुढे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. इतिहास काही बरा नाही आहे. राज ठाकरेंनी खूप कडवट टीका केली आहे उद्धव ठाकरेंवर, उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंवर टीका केलेली आहे आणि दोन वेळा उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना फसवलंय या बाबतीत, असा मनसेच्या नेत्यांचा आरोप आहे आणि तो एका अर्थी खराच आहे. याचं कारण 2014ला जेव्हा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती तुटली तेव्हा उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना युतीसाठी फोन केला होता, हे लक्षात घ्या. हो, उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना युतीसाठी फोन केला होता, मी सत्य सांगतोय तुम्हाला. पण त्यानंतर पुढे काहीच झालं नाही. शिवसेना भाजप युती तुटल्यानंतर उद्धव ठाकरेंनी हा फोन केला. राज ठाकरेंच्या लोकांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना गंडवलं. केवळ राज ठाकरेंनी भाजपबरोबर जाऊ नये, भाजपबरोबर युती करू नये म्हणून हे गाजर उद्धव ठाकरेंनी दाखवलं आणि नंतर काहीच पुढे केलं नाही. ही 2014ची गोष्ट. त्यानंतर 2017ला राज ठाकरेंनी महापालिका निवडणुकीच्या वेळेला युतीचा प्रस्ताव घेऊन आपले ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांना मातोश्रीवर पाठवलं.
उद्धव ठाकरेंनी आपल्या स्वभावाप्रमाणे बाळा नांदगावकर यांना वाईट वागणूक दिली. त्यांनी बाळा नांदगावकर यांचं ज्येष्ठत्व लक्षात घेऊन त्यांची भेट घ्यायला पाहिजे होती, पण तीही भेट घेतली नाही त्यांनी. अनिल देसाईंमार्फत निरोप पाठवला की काही होईल असं शक्यता नाही, भेट होईल अशी शक्यता नाही. बाळा नांदगावकर परत गेले. असे दोन प्रसंग राज ठाकरेंच्या गाठीशी आहेत. त्यामुळे आता जर संदीप देशपांडे असं म्हणत असतील की आम्ही आता गरम दुधामुळे तोंड पोळलंय तर ताकही फुंकून पितोय, तर त्यामध्ये काही गैर नाहीये. दोन वेळा उद्धव ठाकरेंनी योग्य प्रतिसाद दिला नाही असं राज ठाकरेंचं म्हणणं आहे आणि तो सत्य इतिहास आहे. यामध्ये आता काही बदल होण्याची शक्यता नाही. उद्धव ठाकरेंचे लोक किती म्हणाले नाही, नाही उद्धव साहेब असं वागतात तसं वागतात, तरी उद्धव ठाकरे अनेकदा तुसडेपणाने वागतात हे सत्य आहे. राज ठाकरेंनी अनेकदा कौटुंबिक प्रसंगामध्ये उद्धव ठाकरेंना सहकार्य करण्याचं धोरण अवलंबलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या आजारपणाच्या वेळेलाही ते अवतीभोवती होते, पण उद्धव ठाकरेंनी त्याही काळामध्ये त्यांच्या बाबतीत काही मऊ धोरण अवलंबलं किंवा जरा ते सॉफ्ट झाले असं काही दिसत नाही. त्यामुळे मनसेचे लोक जर सावधपणे वागत असतील तर यामध्ये काही अर्थ नाही. आज मात्र उद्धव ठाकरेंनी एका पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना असं म्हटलं की महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते लवकरच होईल. आता याला काय अर्थ आहे? काय होईल लवकरच? म्हणजे उद्धव ठाकरे राज ठाकरेंना फोन करणार आहेत का? माझ्या मते आता फोन उद्धव ठाकरेंनाच करावा लागणार आहे. राज ठाकरे फोन नाही करत बसणार, कारण गरज बघा उद्धव ठाकरेंची आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आता एकाकी पडलेली आहे. महापालिका निवडणुकीत त्यांना गरज आहे. काँग्रेसबरोबर ते जाऊ शकत नाही. महापालिका निवडणुकीत फारसा काही फायदा नाही, काँग्रेसही त्यांच्याबरोबर येणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसशी जो गड आहे शिवसेनेचा मुंबई महापालिका, तिथे काही ताकद नाही, त्यामुळे शरद पवार काही करू शकत नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे युती झाली तर 100% या दोघांचीही ताकद वाढेल. लक्षात घ्या, 233 वॉर्ड्स आहेत महापालिकेमध्ये, 233 नगरसेवक निवडून येतात. यापैकी 110 ते 120 जागांवर मराठी मतदारांचा प्रभाव आहे. लक्षात घ्या, मुंबईमध्ये मराठी माणसाचा टक्का कमी होतो आहे हे सत्य आहे. मराठी माणसाची संख्या किती मुंबईमध्ये? काही लोक म्हणतात ती आता 23% आहे, काही लोक म्हणतात 28% आहे, काही लोक म्हणतात 32%. आपण असं धरू 28%. 28% माणसं मुंबईतली जरी मराठी असली तरी उरलेली सर्व माणसं ही अमराठी आहेत. म्हणजे अमराठी माणसांची बहुसंख्या आहे मुंबईमध्ये, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. फक्त ही उरलेली जी मराठी माणसं आहेत, अमराठी माणसं आहेत, ती एकत्र नाही आहेत. त्यामध्ये उत्तर भारतीय वेगळे आहेत, बिहारी वेगळे आहेत, त्यामध्ये राजस्थानी वेगळे आहेत, त्यामध्ये साऊथ इंडियन्स वेगळे आहेत. त्यामुळे ती एक गठ्ठा मतं नाही आहेत. पण ही जी मतं आहेत 72% अमराठी लोकांची, ही शिवसेनेला कधीही पडत नाहीत. ही शिवसेनेची मतं नाही. मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा भगवा जो काही इतके वर्ष फडकलेला आहे, 25 वर्षाहून अधिक काळ, तो मराठी माणसांच्या मतावर फडकलेला आहे. लक्षात घ्या, फक्त आणि फक्त मराठी माणसांच्या मतावर फडकलेला आहे. त्यामुळे 233 पैकी 120 जागा लक्षात घ्या, या सोडल्या मराठी माणसाचं प्रभुत्व असलेल्या, तर बाकीच्या जागांवर अमराठी माणसांचा प्रभाव आहे. तिथून अमराठी नगरसेवक निवडून येऊ शकतात. म्हणजे तिथे भारतीय जनता पक्षाचा प्रभाव आहे. म्हणून भाजपने जो इंटरनल सर्वे केला आहे तो असं सांगतो की जरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तरीही भाजपवर काही परिणाम होऊ शकत नाही. 2017ला शिवसेना आणि भाजप एकमेकाविरोधात लढले. लक्षात घ्या, अविभक्त शिवसेना होती त्यावेळेला भाजपने 82 जागा लढवल्या होत्या, 82 जागा जिंकल्या होत्या. लढवल्या त्यांनी 100च्या वर, पण 82 जागा जिंकल्या होत्या आणि उद्धव ठाकरेंच्या तोंडाला फेस आणला होता. उद्धव ठाकरेंची सत्ता आली, पण ती काँग्रेस, समाजवादी वगैरे इतर पक्षांच्या पाठिंब्याने आलेली आहे. लक्षात घ्या, भाजपचे नगरसेवक जे 40च्या आत होते ते अचानक दुप्पट झाले होते भाजपने स्वतंत्रपणे लढवल्यावर. त्यामुळे भाजपचा आत्मविश्वास याही वेळा वाढलेला आहे. साहजिकच उद्धव ठाकरेंना कुणीतरी आपल्याबरोबर यावं, कुणीतरी आपल्याबरोबर युती करावी याची गरज वाटते आहे. आणि तो योग्य पक्ष किंवा योग्य माणूस हा राज ठाकरे आहे, कारण दोघांचा मतदार हा मराठी आहे. दोघंही भाऊ मराठी माणसासारखी किंवा मराठी माणसाच्या मुंबईसाठी एकत्र आले आहेत असा जर संदेश मतदारांमध्ये गेला तर त्याचा वेगळा प्रभाव पडू शकतो, त्याचा निवडणुकीवर मोठा परिणाम होऊ शकतो, हे लक्षात घ्या.
तुमच्या लक्षात असेल तर तुम्हाला सांगतो, 1978 साली शिवसेनेचा पराभव झाला महापालिका निवडणुकीमध्ये. जनता पक्षाचे नगरसेवक मोठ्या संख्येने निवडून आले. पहिल्यांदा शिवसेनेचा मोठ्या प्रमाणावर पराभव झाला शिवसेनेच्या जन्मानंतर. 1968 पासून शिवसेनेचे नगरसेवक मोठ्या प्रमाणात निवडून येत होते, कधी काँग्रेसच्या मदतीने, कधी आणखीन कोणाच्या मदतीने. महापौरसुद्धा त्यांचा बनत होता. पण 78 साली सपशेल पराभव झाला जनता पक्षाच्या लाटेमध्ये. 84 साली वसंतदादा पाटील असं म्हणाले की महाराष्ट्रात मुंबई असली तरी मुंबईत महाराष्ट्र नाही. या विधानाचा मराठी माणसावर मोठा परिणाम झाला आणि मुंबईत शिवसेनेला पुनरुज्जीवन मिळालं, हे लक्षात घ्या. आजही मुंबई मराठी माणसाची राहणार की त्याच्यावर गुजराती पगडा बसणार हा चर्चेचा विषय आहे. मराठीचा मुद्दा या महापालिका निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यामुळे त्यांची मतं किती वाढतील हा महत्त्वाचा मुद्दा नाही, त्याचा जो भावनिक परिणाम होईल तो महत्त्वाचा मुद्दा आहे. खूप मोठा परिणाम होईल. मुद्दा असा आहे, हा परिणाम होण्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकमेकासमोर बसतील का, चर्चा करतील का? आणि चर्चा अनेक मुद्द्यांची करावी लागेल. एकतर कटू इतिहास विसरावा लागेल. जर शिवसेना आणि काँग्रेस एक येऊ शकतात तर राज आणि उद्धव यांना एकत्र येऊन समोरासमोर बसून चर्चा करायला काहीच हरकत नाही. राजकारणात काहीही घडू शकतंय, anything is possible in politics, हे लक्षात घ्या. पण राज आणि उद्धवची इच्छा असेल तर समोरासमोर बसतील, मराठी माणसाचं हित मनामध्ये असेल तर समोरासमोर बसतील. दुसरी गोष्ट ही की मी जसं म्हटलं, 233 पैकी 120 जागा मराठी मतदारांचा प्रभाव असलेल्या ज्या आहेत त्यामध्ये आता वाटे करावे लागणार. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे दोघं वाटेकरी होणार. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मराठी मतदारसंघात अनेक ठिकाणी आपला उमेदवार देता येणार नाही, तिथे मनसेचा उमेदवार द्यावा लागेल. याची तयारी आहे का? 120 जागा आहेत असं लक्षात घ्या, त्यापैकी किमान 30-40 जागा या मनसेला द्याव्या लागतील. उद्धव ठाकरेंची तयारी आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पुन्हा उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंविषयी संशय आहे, राज ठाकरेंनाही उद्धव ठाकरेंविषयी शंका आहे. उद्धव ठाकरे पुढे काय करतील, पुन्हा जातील का BJP बरोबर वगैरे. राज ठाकरे काय करतील, राज ठाकरे भाजपबरोबर जातील की एकनाथ शिंदेबरोबर जातील? दोन्ही भावांना एकमेकाविषयी शंका आहे. निदान महापालिका निवडणुका होईपर्यंत या शंका बाजूला ठेवाव्या लागतील आणि एकमेकांवर विश्वास ठेवावा लागेल. हे होणार आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. एकमेकांवर विश्वास ठेवणार आहात का तुम्ही?
कसं आहे, जेव्हा दोन भावांमध्ये भांडण होतं तेव्हा ते फक्त राजकीय राहत नाही, ते कौटुंबिक सुद्धा असतं. त्यामुळे या दुहीचे जे परिणाम आहेत ते कुटुंबापर्यंत पोचलेले असतात. आज जर उद्धव ठाकरेंनंतर आदित्य ठाकरे किंवा तिथे अमित ठाकरेंना वाटत असेल की दोन्ही भावांनी एकत्र यायला पाहिजे, तर ती एक सकारात्मक गोष्ट आहे. पण त्यासाठी प्रयत्नपूर्वक काही गोष्टी कराव्या लागतील, त्या करण्याची तयारी आहे का? शिवसैनिक एकत्र आले तर आनंदी होतील, पण एकत्र आल्यावर जर एकमेकांच्या पायात पाय घालायचे प्रयत्न केले तर त्याचे वाईट परिणाम होतील, लक्षात घ्या. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर मुंबईत एकत्र आले त्याचा परिणाम ठाण्यात सुद्धा होईल, पुण्यात सुद्धा होईल, नाशिकमध्ये सुद्धा होईल, याविषयी काही शंका नाही आहे. म्हणजे चार महानगरपालिकामध्ये याचा मोठा परिणाम होऊ शकतो. शिंदेंची शिवसेना या ठिकाणी जवळजवळ नॉन प्लस होईल. मग अडथळा कोण आणताय या दोघांच्या युतीमध्ये? तर अडथळा भाजप आणेल, अडथळा शिंदे आणतील, हे लक्षात घ्या. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होते किंवा दोघंही युतीबाबत सकारात्मक आहे असं म्हटल्यावर भारतीय जनता पक्ष राज ठाकरेंना वेगळी काही ऑफर देऊ शकतो, पडद्यामागे काही आमिष दाखवू शकतो. शिंदेही राज ठाकरेंना काही ऑफर देऊ शकतात. पण आजपर्यंतचा अनुभव पाहता विधानसभा निवडणुकीच्या वेळेला किंवा लोकसभा निवडणुकीच्या वेळेला अगदी राज ठाकरेंनी अमित शहांची दिल्लीत जाऊन भेट घेतली तरी भाजप काही मनसेशी बरा वागलेला नाहीये हे राज ठाकरे विसरले असतील असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे जरी किती आमिष दाखवली भाजपनी आणि शिंदेनी तरी राज ठाकरे त्या आमिषांना बळी पडतील की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होऊ नये म्हणून भाजप प्रयत्न करेल. भाजपचा सर्वे जरी दाखवत असला तरी फारसा परिणाम आमच्यावर होणार नाही, तरी भाजपला माहिती आहे याचे भावनिक परिणाम होणारच आहेत. मराठी माणसाचं बळ वाढणार आहे आणि मुंबईत मराठी माणसाचं बळ वाढलं तर त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम हा भाजपवर होणार. भाजप हा अमराठी माणसाचा पक्ष आहे, पहिल्यापासूनच तो आहे. भाजपला कोणी मराठी माणसाचा पक्ष म्हणून ओळखत नाही, तर अमराठी माणसाचा पक्ष आहे. तेव्हा भाजपला अमराठी मतांवरच लक्ष केंद्रित करावं लागणार. ही भाजपसाठी, महाराष्ट्रातल्या भाजपसाठी काही बरी गोष्ट नाही आहे, लक्षात घ्या. पण कोणत्याही प्रकारे त्यांना महापालिका जिंकायची असल्यामुळे ते काहीही पवित्रा घेऊ शकतात, काहीही पवित्रा घेऊ. शिंदेंचे तर गयावया परिस्थिती आहे. जर दोघं भाऊ एकत्र आले तर आमची खरी शिवसेना आहे, आम्हाला निशाणी मिळाली, आम्हाला नाव मिळालंय, या प्रचाराला काही अर्थच राहत नाही.
दोन्ही भाऊ पहिल्यांदाच एकत्र आलेले आहेत, आम्ही मराठी माणसं या दोन भावांना मतं देणार असं मराठी मतदार म्हणू शकतात भावनिक लेवलवर, हे लक्षात घ्या. भाजपचा प्रचाराचा मुद्दा काय असेल? भाजपचा प्रचाराचा मुद्दा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जो भ्रष्टाचार केलेला आहे महापालिकेने तो असणार. पण 2017पर्यंत या भ्रष्टाचारात वाटेकरी भाजपसुद्धा होता. आता भाजपवाले तो भ्रष्टाचार अंगाला लावून घेत नाहीत, झटकून टाकतात. फायदा घ्यायचा तो घेतलाय त्यांनी. त्यामुळे याही वेळेला मुंबई महापालिकेचा कारभार किती वाईट पद्धतीने चालवला उद्धव ठाकरेंनी, हाच प्रचार आहे भाजपचा. शिंदे काय बोलणार? शिंदेकडे पैसे आहेत. आता माजी नगरसेवक जे आहेत जवळजवळ 80-90 पैकी 50 नगरसेवक शिंदेकडे गेलेले आहेत. हे पैशाच्याच लोभाने गेलेले आहेत, हे लक्षात घ्या. हे काय मोठं तत्व म्हणून गेलेले नाही आहेत, पैशाच्या लोभापायी गेलेले आहेत. उद्धव ठाकरेंकडून आपल्याला कोणतीही आर्थिक मदत मिळणार नाही, शिंदेकडून ती मिळेल म्हणून ते गेलेले आहेत. तेच शिंदेचे उमेदवार असणार आहेत. पण राज आणि उद्धव एकत्र आले तर शिंदे नॉन प्लस होतात, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे किती आपण टक्केवारीच्या हिशोबात मोजलं की नाही उद्धव ठाकरेंना इतकी मतं मिळतील, राज ठाकरेंना इतकी मतं मिळतील, हे टक्के काय फार मोठे नाही आहेत, तरी माझ्या मते टक्केवारीपेक्षा भावनिक परिणाम मोठा आहे आणि त्याचा मोठा इफेक्ट, प्रभाव प्रचारावर दिसणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे महाराष्ट्राच्या दृष्टीने, मुंबईच्या दृष्टीने राज आणि उद्धव यांची युती अत्यंत महत्त्वाची आहे, अत्यंत महत्त्वाची आहे. जर ह्या दोघा भावांनी शहाणपण दाखवलं, संयम दाखवला, अहंकार विसरले, तर पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या राजकारणाला वेगळं वळण मिळू शकतं. मी पूर्वी तुम्हाला सांगितलंय, ही युती होणं मराठी माणसाच्या दृष्टीने सकारात्मक आहे, कारण भाजप मुंबईवरचा मराठी माणसाचा ठसा पुसून काढायला निघालेला आहे, 100% पुसून काढायला निघालेला आहे. दिल्लीत गुजरातचं राज्य आहे म्हटल्यावर महाराष्ट्रही आपल्या ताब्यात येईल आणि महाराष्ट्रावरचा आणि मुंबईवरचा गुजराती प्रभाव कसा वाढेल हे सातत्याने भाजपवाले बघत असतात. त्या दृष्टीने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची युती महत्त्वाची आहे. प्रश्न असा विचारला जातो, ठाकरे ब्रँड टिकेल की नाही? दोन्ही भावांनी जर प्रयत्न केले, प्रामाणिकपणे प्रयत्न केले, तर ठाकरे ब्रँड हा 100% टिकेल असं मला वाटतं, 100% टिकेल.
उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आणि राज ठाकरेंचे मनसैनिक एकत्र आले तर एक मोठा फोर्स तयार होतोय, लक्षात घ्या. शिंदेकडे असू देत पैसे, शिंदेकडे गेलेले जे लोक आहेत ते कोणत्या तरी पदाच्या लोभाने गेलेले आहेत, पैशाच्या किंवा पदाच्या लोभाने गेलेले आहेत. त्यांना काय मोठं तत्वाचं राजकारण किंवा अर्थात तत्वाचं राजकारण कोणत्या पक्षाला करायचं हा प्रश्न उभा राहील, पण तरीसुद्धा अजूनही मराठी माणसाचा मुद्दा उभा राहिला तर मनसे आवाज उठवते, उद्धव ठाकरेंची शिवसेना आवाज उठवते, इतर कोणताही पक्ष आवाज उठवत नाही, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. माझं असं मत आहे, मराठी माणसाच्या हितासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची युती होणं आवश्यक आहे. दोन्ही भावांना माझं असं आवाहन आहे, समंजसपणा दाखवा, ही टोलवाटोलवी आता बंद करा. उद्धव ठाकरेंनी फोन उचलावा आणि थेट राज ठाकरेंना फोन करावा. राज ठाकरेंनी चहापानं आपल्या घरची जी आहेत ती बंद करावीत महापालिका निवडणुकीपर्यंत. कधी उदय सामंत येतात चहाला, कधी शिंदे येतात, कधी देवेंद्र फडणवीस येतात. राज ठाकरे हे चांगले यजमान आहेत, होस्ट आहेत, हे मला माहिती आहे, पण तरीसुद्धा उद्धव ठाकरेंबरोबर युती करायची असेल तर अशी चहापानं करून ते संशय वाढवू शकत नाहीत, तो वाढवू नये त्यांनी. दोन्ही भावांची युती, त्याचा मुंबईवर परिणाम होईल, मी म्हटलं तसं पुण्यावर परिणाम होईल, नाशिकवर परिणाम होईल, मोठ्या शहरांवर परिणाम होईल, पण त्याचा महाराष्ट्रावर काय परिणाम होतो हे या महापालिका निवडणुकीत दिसेल. आणि मला असं वाटतं त्यामुळे एक राजकारणाला वेगळं वळण मिळेल. ही संधी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी फुकट घालवू नये अशी मराठी माणसाची इच्छा आहे. बघूया काय होतंय, आपण बघायचं. इतके दिवस चर्चा चालली आहे, आज थोडीशी पॉझिटिव्ह गोष्ट दिसते, सकारात्मक दिसत आहेत सगळे लोक. शुभेच्छा देऊया आणि वाट बघूया कधी युती होते आणि पुढे काय काय होतं याबद्दल. इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. या चॅनलवर फक्त खऱ्या बातम्या आणि रोखठोक विश्लेषण केलं जातं, अफवा ऐकवल्या जात नाहीत. धन्यवाद. Thank you very much.